त्या आणलेल्या तशाच आहेत. जे जेवढं नव्हतं तेवढं मी आणलेलं आहे. आणि एवढा सारा किराणा नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आम्ही डीमार्टमधून खूप सारे सामान आणले अजून कालच्या संक्रांतीसाठी.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. आता मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय आणलेलं आहे. आणि मी एक चॅलेंज स्वतःला चॅलेंज केलं होतं की 4000त पूर्ण सामान बसलं पाहिजे. 4000 कमी झालं तरी चालेल, पण 4000पेक्षा जास्त नको. तर तुम्हाला आता दाखवते मी काय काय आणलेलं आहे त्या 4000मध्ये. तर चला व्हिडिओला तर केलेलं आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कसा महिन्याचा किराणा भरता आणि अजून काही उपयुक्त टिप्स असतील त्यासुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा काही त्याचा उपयोग होईल. तर चला आता दाखवते एक एक करून. तर एवढं सारं सामान आणलेलं आहे, पूर्ण पिशवी भरली आणि ह्याच्यात फक्त स्किप केलेलं आहे ते ज्वारी आणि गहू, कारण त्याचं वजन खूप होतं आणि आम्ही रिक्षानेच गेलतो, त्यामुळे नको म्हटलं ते इथून किंवा नंतर कधी. आणि होतं पण पीठ वगैरे घरात शिल्लक, त्यामुळे मी ते काही घेतलं नाही. त्याच्याच वाटणीचं मग हे कडे घेतले. आणि हे कडे खूप दिवसाची इच्छा होती, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की तुम्ही पाहिलंच असेल की मला ही कडे प्रत्येक वेळेस मी डीमार्टमध्ये गेले की हातात घ्यायची ठेवायची, कारण जरा महाग वाटते 800 रुपयाला. हां थांब, दिवाळीत तर ह्याची प्राईस 900 रुपये होती, 999 का काय, पण आता जरा कमी झाली, 800 799. तर 800 रुपयाला ही कढई बसलेली आहे आणि मोठी आहे. दिवाळीसुद्धा मला फराळ वगैरे बनवायला उपयोगी पडेल. आणि जास्त आणि कसं जलमरपेक्षा स्टेनलेस स्टीलची भांडी वापरलेली चांगलंच असतं. बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आले की ताई तू स्टीलची भांडी वापर हो वगैरे, पण काय होते अगोदरची जलमरची भांडी जी घरात आहेत ना, ते जर ते नसते तर मग घेतलीच असते स्टेनलेस स्टीलची, पण ते असल्यामुळे घेऊ वाटत नाही, असं वाटतं उगाच पैसा खर्च होतोय. पण स्टेनलेस स्टील हे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे, ह्याच्यामध्ये स्वयंपाक जेवण वगैरे बनवलेलं. आणि जलमरचं भांड्याचं कसं खस वगैरे निघते, मग काही ना काय असं होत राहतं आपल्या शरीरासाठी, ते चांगलं नाही. तर त्यासाठी फायनली मी एक कढई घेतलेली आहे. आणि अजून एक म्हणजे नीट बस मला हे कुकर एक घ्यायचा आहे मला. बाकीची पातेले वगैरे आहेत माझ्याकडे, स्टेनलेस स्टीलची पण आहेत आणि जलमरची सुद्धा आहे. तर ही कढई आहे ना ट्रिपल लेअरची आहे.
भलारी या कंपनीची आहे. तर छान आहे बरं का, जडसुद्धा खूप म्हणजे हेवी आहे. फक्त आता काय बनवलं ह्याच्यात की मला असं उचलता येणार नाही, कापड वगैरे पकडणे उचललं तर ही सांडून जाईल, पण असो. आणि ते दोन कानाच्या साईडला जे कान असतात ना धरायला, कानच म्हणतात आमच्याकडे, ते घेतलं असतं, पण त्याच्या कडेने काय होतं माहिती आहे का, घासता येत नाही. आणि आपण बऱ्याच वेळा स्वयंपाक वगैरे जे स्वयंपाक भाजी वगैरे बनवून त्यामध्ये तेलकट असं राहतं आणि परत ते निघता निघत नाही. त्यासाठी मग मी अशी प्लेन घेतली जेणेकरून घासताना सुद्धा अगदी व्यवस्थित असं घासता येईल आणि क्लीनसुद्धा होईल. तर मला वाटत होतं आता ही, मला असं वाटतं ही खूप मोठी झाली, छोटी घेतली असती तर बरं झालं असतं. छोटी 500 रुपयाला होती आणि ही 800 रुपयाला. पण म्हटलं आता घेते तर एकदाच मोठी घ्यावा, जेणेकरून आपल्याला कधी जास्त स्वयंपाक वगैरे बनवायचा झाला तर ह्याच्यामध्ये मी बनवू शकेल. पण एका मनाने वाटते ही खूपच मोठी झाली. तर तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर ही एक कढई घेतली मी.
आणि माझ्यासाठी एक हेअरबँड घेतलं.
आणि मी त्या ह्याच्यातले लिस्ट काढ ना, ठेवते लिस्ट खाली. तर एकदा ताईने कमेंट केलं, मी एकदा डीमार्टला गेलते आणि खूप खर्च झाला होता, तेव्हा मी म्हटलेलं की डीमार्टला नको जायला, खूप खर्च होते. तेव्हा बऱ्याचशा ताईंनी मला सजेशन केलं होतं की तू डीमार्टमध्ये जाताना एक लिस्ट बनवून ने, जेणेकरून तुला समजेल काय घ्यायचं काय नाही आणि वेस्ट खर्चसुद्धा होणार नाही. तर म्हणून मी ह्यावेळेस एक अशी लिस्ट बनवून नेलती आणि खरंच लिस्ट बनवल्यामुळे खूप फायदा झाला माझा. कारण आपण कसं होतं, हे घ्यायचं का ते घ्यायचं, डीमार्टमध्ये गेलं की सुचत नाही आणि दिसेल ते घेतो आणि ट्रॉलीमध्ये टाकतो, मग खर्चसुद्धा खूप जास्त होतो. पण ह्यावेळेस जरा कमी झालेला आहे आणि काय काय आणले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर चला ये बा इकडं
मग तू काय करत आहे?
या. हां तू हां अन्वीचं आता बघा तुम्ही काय काय अन्वीने घेतलं. धर,
मी खेळणार आहे.
हां बस. हां काय काय घेतलं तू दाखव. तर अन्वीने एक हेअरबँड घेतला, 80 रुपयाचा आहे, छान आहे कलरफुलमध्ये. आणि एक नॅपकिन घेतलं. अजून बरंचसं काय काय खाऊ वगैरे घेतलंय, पण ते आलं की चालू झालं खायला वगैरे. अजून असले तर ते पण दाखवते तुम्हाला. तर ही पण मखाना अन्वीनेच घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे मी काय घेतलं नाही, कारण नको म्हटलं अगोदर हेच आपलं बजेटमध्ये बसवा, कारण आता सणसुद्धा आलाय आणि घरात काही सामान नसलं की काय ना काय <coughs> सामान नसलं की काय ना काही संपलेलं असतं आणि सारखं दुकानला जावं लागतं. त्यासाठी म्हटलं अगोदर जे काही किराणा आहे तो भरावा आणि नंतर बऱ्याचशा वस्तू अजून घ्यायच्या डीमार्टमधून. कढई तर झाली पण अजून घ्यायच्यात, पण नंतर म्हटलं निवांत असं जावं त्याच्यासाठी. तर ड्रायफ्रूट्स वगैरे नाही घेतले, पण ही अन्वीने मखाना तिच्यासाठी तिने घेतलाय, तर जाऊ द्या म्हटलं, चांगलाच आहे मखाना शरीरासाठी. हे 100 ग्रॅम आणि हे लाडू घेतले, राजगिऱ्याचे लाडू, हे पण एका वेळ फ्री होते म्हणून मी हे घेतलं.
एक ब्रश, हळद पावडर अंबारीची 200 ग्रॅम घेतलेली आहे, टिश्यू पेपर. ही अन्वीला सफोला काय ग
सफोला मसाला.
सफोला ओट्स घेतले, 2 घेतले. मॅगीचे पॉकेट पण 2. मॅगी जास्त का आणले नाहीत, मॅगी घरात असली की हिला सारखी दिसते आणि ही सारखी म्हणते मम्मी बनव, त्यापेक्षा फक्त 2च आणलेत. आणि मॅगी काय सारखी बनली जात नाही, 15 दिवसातून किंवा आठवड्यातून फक्त एकदा. आणि सफोला ओट्ससुद्धा अन्वीला खूप आवडते, त्यामुळे हे जे 2 मी पॉकेट घेतलेत. मॅगी कधी बनवायची ही कधी, त्यामुळे थोडे थोडेच आणले. आणि आम्हा दोघांना सुद्धा मॅगी आवडत नाही, त्यामुळे मॅगी जास्त आणली नाही मी, फक्त असे छोटे पॉकेट 2 आणलेत. तर ही एक तिळाची वडीसुद्धा घेतली.
माझं फेवरेट आहे ते.
तर ही अन्वीसाठी बिस्किट, हे आमच्यासाठी कधी तर असं चहासोबत खायचं म्हटलं तर हे गुड्डे, हां दुपारी खायचं असतं, दुपारी जेवायचं नसतं, चहा प्यायचा असतो आणि सकाळचा जेवायचं असतं.
दुपारी. हा.
ये इथं,
हे बघ, मी नाही माझा बॉल बनवला बघा बघा.
ये, हा ये इथं चल. तर हे खाऊ एवढंच घेतला. आणि अजून काय बरं, ही एक मॅगी, असे 2 पॅकेट मॅगीचे घेतले.
अजून घेतलाय असं.
आणि आणि बघा हे केक वगैरे आहे ना, मला न माहीत होता, तिने गपचूप असं ट्रॉलीमध्ये टाकलेत, हो ना अन्वी. आणि तेलाचे पुढे मी 4 किलो तेल घेतलं आणि 1 किलो दिव्याचं तेल. 4 किलो का घेतलं, 5 किलोच घेते मी प्रत्येक वेळेस, पण कालच मी 1 किलो तेल आणलेलं आणि नको म्हटलं. आणि तेल तर आता खूपच महाग झाले, अगोदर 110ला पिशवी यायची, तर आता ती 130ला झाली, नाही 102 रुपयाला पिशवी यायची ती, आता 130ला झालेली आहे. तर ही 4 पॉकेट आणलेत मी तेलाचे, 4 किलो. आणि हे एक दिव्याचं तेल. पोहे अर्धा किलो आणलेत. पोहे काही जास्त बनतच नाहीत, सकाळचं नाश्ताचं चहा कधी आता थंडी चालू झाली तेव्हापासून चहा बनतोय, नाहीतर चपाती भाजी किंवा चपाती चहा असं असतं, त्यामुळे पोहे कधीतरी अन्वीला जर खाऊ वाटले तरच बनतेत.
मला खायचंच आहे कधी पोहे मोहा.
तर हे एक शावर जेल आणलेलं आहे.
हे जे
थंडीमध्ये आहे ना आणि मी साबण अजिबात यूज करत नाही, कारण साबण यूज केली ना असं पांढरं पांढरं अंग पडतं आणि मग मॉइश्चरायझर लावायची गरज पडते. पण ही शावर जेल वापरलं ना मॉइश्चरायझर लावायची अजिबात गरज पडत नाही आणि अशी स्किनसुद्धा ड्राय पडत नाही, त्यासाठी हे आणले. आणि स्वस्त आहे, फक्त 80 रुपयाला मला डीमार्टमध्ये भेटलेलं आहे. हां, 80 रुपयाला भेटलेलं आहे. नाही म्हटलं तर किती मिली आहे, 250 मिली आहे. तर भरपूर दिवस जाईल, आता थंडी संपेपर्यंत जाईल. आणि साबणापेक्षा बरं आहे, एकदा वापरून बघितलं म्हणून परत एकदा आणलेलं आहे. आणि सगळ्यात स्वस्त आहे हे शावर जेल. तर ही एक आणलं.
तर हे एक मकेचा चिवडा आणलेला, हे पण एका एक फ्री होता म्हणून घेतला, एकच घेतला. काय होतं असलं काय घरात असलं की आणि वाजवू नको, असलं काय असं खाऊ वगैरे घरात असला की आणि चपाती भाजी अजिबात खायला नको म्हणते, हेच मागते.
फेवरेट आहे.
त्यामुळे मी जास्त हे कमी घेण्याचा प्रयत्न केला आणि जे काही आपल्या किराणात लागतो तेच घेतले. आणि काय होतं लहान मुलांचं कसं हे दिसलं की ते दिसलं की घ्यायचं, दिसलं की घ्यायचं, आणि ह्याच्यामुळे आपल्या बजेटच्या बाहेर किराणा जातो. त्यासाठी अन्वीला म्हटलेलं मी जाताना जास्त काही घेऊ नको, तरीसुद्धा तिने केक्स वगैरे एक दोन घेतले आणि हे सुद्धा घेतलं. तर असं आता लहान मुलं आहेत म्हटल्यावर चालायचं असंच. तर हे एक सफोला असे 2 पॉकेट घेतलेत मी सफोलाचे. छान लागते हे, ज्वारी आणि बाजरीच्या पिठापासून बनलेलं असतं, त्यामुळे लहान मुलांसाठी चांगलं आहे ओट्स. मला काय ह्याची टेस्ट आवडत नाही, पण अन्वीला खूप आवडते, ते एक चांगलं आहे.
आणि हे मोठा सोपला मसाला.
हां होतं का. आणि हे काय सोयाबीन आणलेत, 200 ग्रॅम आहे, भातात टाकायला आणि असं फ्राय करून पण खायला छान लागतं.
आणि
धना पावडर पण 200 ग्रॅम आणलेली आहे अंबारीची. आणि आलं लसूण पेस्ट पण आणली, एका एक फ्री होती तर एक घेतलेली आहे. तर ही सुद्धा डीमार्टमध्ये स्वस्त पडते, डिस्काउंट असतो ह्याच्यामध्ये सुद्धा. तर ह्यावेळेस वेगळी चहापत्ती आणली मी, कस्तुरी म्हणून आहे. बघूया आता कशी लागते काय लागते.
कस्तुरीच्या
मी पहिल्यांदाच आणले. तर ही सुद्धा मी पावशेर म्हणजे 200 ग्रॅमची आहे ही सुद्धा. निरमा पुडा सुद्धा कितीच आहे, 1 किलो रिन निरमा आणलाय. आता हा निरमा सुद्धा मला 1 किलो जातो, अजून आहे घरात तो, त्यामुळे मी 1च किलो आणला. तर रिन निरमा आणते, कधी सर्फ एक्सेल सुद्धा आणते, पण ह्यावेळेस रिन निरमा आणलाय कारण मला तेवढ्या ह्याच्यात बजेटमध्ये बसवायचं होतं, त्यासाठी मी कमी ह्याच्यातला आणलाय. आणि हे लायझॉल आणलेलं आहे, हे सरफेस क्लीनर आणलेलं आहे फरशी पुसण्यासाठी वगैरे. तर बरेच दिवस झालं संपलेलं, त्यामुळे हे एक लिंबूचं आणलेलं आहे.
आणि टूथब्रश आणले, टूथब्रश.
मिठाचा पुडा, टाटा नमक, हे विम जेल,
आणि हे शहद आणले, शहद
बेसन आणलेलं आहे अर्धा किलो.
फुलाचं असेल.
हिरा बेसन मी बघत होते पण 1 किलोचाच पाऊच होता, अर्धा किलोचा नव्हता, मग हे अशातनं आणलं अर्धा किलो.
आणि हे आणले तांदूळ 20 रुपयाचं, नाही 2 रुपयाचं.
बासमती तूप, बासमती मोगरा आणला 2 किलो.
मम्मी 2 रुपयाचं आहे का? मम्मी 2 रुपयाचं आहे, 2 किलो
हा बासमती
2 रुपयाचे हे बघा.
तुकडा बासमती आणला हा 2 किलो, कारण आता जो इंद्रायणी जो आहे ना तो संपलाय. तर आणि बिर्याणीचा सुद्धा तांदूळ आणलेला आहे, बासमतीच आहे ही पण. हा नाही म्हटलं तर 1.25 किलो 1.5 किलोच्या आसपास आहे.
32 32
हा सुद्धा मला 70 रुपये किलो बसलाय. हा तांदूळ जरा स्वस्त झालाय, बाकीच्या सर्व वस्तू महागलेत आता. तेल म्हणा, बाकीचे कोणतीही वस्तू खूप महागली आता. शेंगदाणे मी 1.5 किलो आणलेत, हे पण शेंगदाणे 113 रुपये किलो, तर 1.5 किलो आणले. एकच हे आणली मी चाळण, गाळण काय म्हणतात, चाळण आणली चहासाठी, कारण एक होती ती माझ्या लग्नातली होती आणि ती खूप खराब झाली.
गालन
खराब कशाने झाली माहिती आहे का, त्याच्यामध्ये अशी चहापत्ती अडकलेली आणि मी असंच यूट्यूबवरती बघून ती अशी गॅसवरती पकडली आणि ती चहापत्ती तर निघाली त्याच्यामधली, पण हे पूर्ण असं काळं भंगार झालं. त्यामुळे ती खूप दिवस झाले मला बदलायची होती. तर आज डीमार्टमध्ये पण चांगले दिसले, मग अशी स्टीलची चांगली, स्टीलची कशी जास्त दिवस राहते सुद्धा आणि व्यवस्थित अशी घासली जाते, त्यासाठी ही एक आणली. आणि हे साबण कपड्यासाठी आपण आहे ना जास्त विरघळत नाही आणि खूप दिवस जाते, त्यासाठी हीच आणली सपेक्सेत. ह्याच्यामध्ये 3 असते, खूप दिवस जाते बरं का हे सुद्धा.
ती.
आणि साखर आणलेली आहे 2 किलो, तिथं 39 रुपये किलो, तर ही सुद्धा 2 किलो आणले.
2.
आणि आता तुम्ही म्हणसाल डाळी वगैरे आणल्या नाहीत का, तर डाळी पहिल्याच शिल्लक आहेत घरात आणि कडधान्य सुद्धा आहेत. जास्त काही कडधान्य वगैरे खाल्ले जात नाही घरामध्ये, त्यामुळे ते आणलेल्या तशाच आहेत. जेवढं नव्हतं तेवढं मी आणलेलं आहे. आणि एवढा सारा किराणा नाही म्हटलं तर 3000 रुपये ह्यालाच गेले आणि एक्स्ट्राचं म्हणजे 800 रुपये हे कढईला गेले. तर ह्या कढईच्या जागेत मग 5-5 किलो धान्य आलंच असतं, गहू आणि ज्वारी, पण ते वजन खूप होत होतं त्यामुळे मी घेतलं नाही. आणि घरात पण शिल्लक पीठ आहे तर जाऊ द्या म्हटलं, कढई खूप दिवस हे होतं. आणि पहिल्यांदा मी ह्याचं बिल केलं, नंतर बाहेर आली, विचार केला घेऊ की नको, घेऊ की नको, नंतर मग आज जाऊन फक्त कढई घेऊन आली. हे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच असेल. तर असं होतं कधी कधी अशा महागाईच्या वस्तू नको वाटत, पण जे आपल्यासाठी चांगलं आहे ते तर घेतलंच पाहिजे, खर्च काय कुठं पण होतो. तर असं होतं काय महिन्याचा किराण्याचं असं असतं बजेट. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काही टिप्स वगैरे असल्या तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून मला सुद्धा उपयोगी पडतील. तर काय गाणू <laughs> तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth. हे बघा लिस्ट दाखवायची राहिले.
थांबा, वाजवू नको. तर बघू शकता, आता तुम्हाला दिसते की नाही काय माहीत. आता सेल्फी कॅमेऱ्याने मी शूट करते, त्यामुळे उलटं दिसत असेल. तर 3110 रुपये झाले ह्याचे आणि ह्याचे 800 रुपये, बरोबर 4000 गेले. तर असं आता परत काय कढई वगैरे नाही घ्यायची, त्यामुळे परत बजेट कमी होईल.